हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो मी काय अजून जेवण केलं नाही, सकाळपासून पण नव्हतं केलं ना, अजून पण जेवण केलं नाही, कारण की पिंकीला पिंकीतलं पण जेवण केलं नाही मित्रांनो. त्यामुळं मग काय जेवायला मूडच लागाना. कसं आहे आपलं माणूस ठीकठाक असलं म्हणजे मग आपल्याला पण भाकर खाऊ वाटते, ती करू वाटतं. रात्री आम्ही जेवलो होतो थोडंसं, पण आज काय अजून खाल्लं नाही, नुसतं पाणी पाणीच पिलो. घरी गेलो परत त्याला ते कागद जमा करायचे होते म्हणल्यानंतर ते कागद आधार कार्ड हे घेऊन आलो, इथं जमा केले डॉक्टरांपाशी. तर पिंकीला आत्ताशी थोडंसं पाणी दिलेलं आहे त्यांनी टोपणभर प्यायला, कारण की चोवीस तास झालं, चोवीस तास झालं म्हणल्यानंतर एक टोपणभर त्यानं म्हणजे टोपणभर पाणी दिलेलं आहे प्यायला. मग त्यानंतर तिथं काय थांबू देत नाही ते, मी तरी पण विचारलं तिथं. आणि तिथनं परत त्याला आलो खाली, योगिता ताई आहे तिथंच वर. मग म्हणलं तिला त्या म्हणलं सिस्टरीनं आल्यानंतर म्हणलं योगिता ताईला विचार काय खायला काय द्यायचं का काय करायचं का. पण कसं आहे, आणि पिंकी तर उठूनच बसायचं म्हणते, मलाच म्हणते उठवा. म्हणलं याडफीड लागलं का तुला, म्हणलं टाका, म्हणलं एकतर म्हणलं आताच ताजं आहे तर म्हणलं उठून बसून काय कर. पण तिला पण वाटतंय की मी लगेचच चालू का फिरू का पळू. हा म्हणलं नऊ दिवसांनी परत त्याला आपलं म्हणजे खाया पिया लागल्यावर खाण्याचा जर मित्रांनो आपण मारा केला तर मग ती म्हणजे निघत्याल तिचं टाकं म्हणजे चांगलं वाळलं निघाल्यानंतर मग लगेचच आपलं देते रे तिला पण डिस्चार्ज. हे बाळाचं पण पोट भरतंय का नाही भरत, ती पण सारखं रडतंय. मगाशी त्याला पण इंजेक्शन काल पण दोन दिली होती आणि आता पण एक दिलेला आहे इंजेक्शन, तर ती पण रडत होतं. मग दुपारी परत त्याला काय झालं मित्रांनो, मी दुपारी तिकडं घरीच होतो आणि घरी होतो मग मायरोची कठीण ही कराय मला झाला उशीर. उशीर झाल्यानंतर मग इथं यायला पण उशीर झाला आणि परत त्याला आलता आपलं सासू सासरा आहे. मग सासू सासरा आलता म्हणल्यानंतर आता त्यांना पण काय बो बोलायचं मित्रांनो, त्यांनी पण घेतलेले आहे उचल ही ऊस तोडीवर म्हणल्यानंतर म्हणलं काय बोलायचं आता त्यांना. हा आता म्हणजे ज्याच्या त्याच्या गावची कामाची ज्याच्या त्याची परिस्थिती माहीत असते, कोणाला कुठलं काम कोणाला कुठलं. आता आपल्याला ऊसतोड करायला गेल्यावर आपण एक मिनिटसुद्धा कोयता त्या हातात धरायचो नाही आणि तोडायचो बी नाही ऊस ऊस ती, आणि आपल्याला दम पण निघणार नाही. आता आपल्याला कामाची काय माहिती आहे की बाबा रोपं कशी बनवायची, डाळिंबीची डाळिंबीची छाटणी कशी करायची, डाळिंबीची मशागत कशी करायची, ही आपल्याला माहिती आहे. पण त्यांना ही येत नाही आणि आपल्याला ती जमत नाही, हे असं होतंय. तरी भैयाला मी म्हणलं होतं मेवण्याला की यार म्हणलं तसलं काम करण्यापरास म्हणलं म्हणजे तसा ती नाही करेल बरं का, ती जातोय कुठं रोपं लावायला कुठं केळ छाटायला, पण मग त्याला नेलता एकदा म्या, म्हणलं ही शिक आपलं काम म्हणलं, नमळ लागतं अंगाला म्हणलं, थोडंसं शिकूस तोवर होईल त्रास म्हणलं, पण एकदा शिकला म्हणजे तुझंच कल्याण आहे म्हणलं. हे असलं जे म्हणलं काम करायचं आपलं जडाचं ते आपलं ते छटणीला ही काय जड वस्तू उचलायची का काय करायचंय, कादर घ्यायची की छटायची, कला आहे ती आपल्या अंगातली. मग आली होती मामा मामी दुपारी आली होती. मी पण तिकडं घरीच होतो. योगिताईचा मला फोन आलता की आले ती म्हणून ती मामा मामी. तर म्हणलं आता आले ती, पण मला पण उशीर लागल यायला, काय लगेच जवळ काय तीन किलोमीटर नाही किंवा चार किलोमीटर नाही, सतरा किलोमीटर आहे. तर मामांनी काय केलं, मामींना ठेवलं होतं इथं, सोडलं होतं. सोडलं होतं म्हणल्यानंतर परत त्याला ती गेलं एकटं पुढं. एकटं पुढं गेल्यानंतर मेवण्याचा फोन आला, म्हणला दाजी म्हणलं पप्पा आहेत का तिथं? अरे म्हणलं गेलं ना का भैया ते. मग गेलं म्हणल्यानंतर मामींना इथं ठेवलं होतं. मग मामींना इथं ठेवलं होतं म्हणल्यानंतर परत त्याला तिथं त्यांचं अवघड होत होतं. मग परत त्याला उशिराने परत त्याला मग त्या मुकदमांना पण लाईनवर घेतलं म्या. म्हणलं आयला अशा ना अशी अडचण आहे. ती म्हणलं बरोबर आहे पाहुणं तुमचं पण, पण म्हणलं कसं होतंय माहीत आहे का, प्रत्येकाला दिलेलं असते तर चार चार रुपये, परत त्याला ते काय म्हणणार, ती नाही ती आली ना आम्ही कसं येऊ, हे असं म्हणला. समजा मग राडा होतो धंद्याचा. त्याच्यामुळं म्हणला काय नाही काय करतो म्हणला ॲडजस्ट ती. मग त्यांनी काय केलं, आजींना लावलं, म्हणजे मामांच्या आईला लावलं, म्हणजे आपल्या आजच सासूला लावून दिलं. तर मग बाह्या त्यांचीच गाडी घेऊन, म्हणजे ती मालक म्हणलं की माझी गाडी स्वतःची देतो आणि त्यांना लावून तिकडं तुमच्या इकडं देतो म्हणलं. मग ती पण निघाला होता दुपारपासनं. त्याला पण बाह्याला मी बोललो थोडंसं रागाच्या भरात, म्हणलं अरे वेळ कुठली आहे म्हणलं, बहिणीला काय म्हणलं प्रेम प्रेम आहे का नाही म्हणलं तुझं, वेळ म्हणलं प्रत्येकालाच येते का मित्रा, म्हणजे असं त्याला पण बोललो मी. आता बारकाय म्हणल्यानंतर मित्रांनो, आणि परत त्याला मग ते पण म्हणला की येतो मी आजीला घेऊन, म्हणला दाजी नका काय टेन्शन घेऊ. अरे म्हणलं तिनं अजून एक अन्नाचा कण खाला नाही किंवा काय नाही, तिची परिस्थिती कुठली आहे म्हणलं. हां, आणि समध्याने जर असं केलं तर म्हणलं मग ती ती काय करायची, ती विचारात पडते. तरी मी तिला एवढं सांगत नाही, तिच्या पुढं असल्या गोष्टी बोलत पण नाही अजून. बोललं म्हणजे मग ते अजून व्हायला टेन्शन, मग ती उठायच बघते या. मग आणलं त्याने आता मग अशी तुझी मावशी बाबा कशी झाली येते का इकडं. आता त्यांना परत त्याला तिथं आता एकीला दोघी जण झाले ना. आता योगिता ताई पण सकाळपासून त्या बाळाला घेऊन बसली होती, ती पण रडत होतं, पोट भरतंय का नाही भरतंय असा विषय.
आता कसं आहे, आईच्या जर पोटात अन्न नसलं तर दूध उतर कुठनं येणार आहे हो? नुसतं सलाईन म्हणल्यानंतर आता आजचा न उद्याचा जास्तवर मग ती खाया पिया लागली की मग बाळाला पण दूध ही मिळतंय, सर्व मिळतंय. आता एकाला दोघी झाल्या म्हणजे आता मित्र हो का इकडं खालीच आहे, हे दवाखान्याच्या इकडं साईडला येऊन बसलो. आता हो का हे दवाखाना तिकडं महाग आलोय दवाखान्याच्या, तिकडं पण लाईटी बिटी आहे त्या समजा. तिकडं आपलं परत त्याला खाली हॉलमध्ये तिकडं झोपायचं. रात्री तर इतकं मच्छर चावलं अंगावच नाही काय, नुसतं जर्किंग घेऊन झोपलो होतो. आणि त्यात मायरूचा आपले हाला पिष्टा, मायरूला घरी बस म्हणलं तरी मायरू काय करते या, नका पापा येते मी, नको पापा नको मी. आणि किती जरी केली तरी लेकीच्या मायाला वेगळी मा भावा बहिणीनं बरं का. नुसतं मायरो तुम्हाला सांगतो, ती पिंकीला उलटे येत होत्या तर नुसती भांडं घेऊन पळायची. अगं मम्मीला उलटी आली, मम्मीला उलटी आली, पप्पा उलटी आली. हा मायरो, मायरोचा लय जीव आहे तिच्या मम्मीवर, हे समद्यावर समद्याला जीव लावते मायरो. आणली तिची पण जरा केस वाढली होती म्हणल्यानंतर कापली केस ही, टोपी ही तिची आणली, म्हणलं टोपी घाल बाळा, टोपी तिला घातली, मी आपण टोपी घालून बसलो इथं बाहेर वरवसाला येऊन. बघू म्हणलं आता त्यांची काहीतरी जेवण खाण्याची. आता तिकडून येताना मामींना डबा आणला होता बरं का जेवायला. मी काय जेवण केलंच नाही, चपात्या कालवण हे आणलं होतं वाटतं. मी पण त्यांना वडापाव नेऊन दिलतं, भजी नेऊन दिलतं, खावं म्हणलं आणि बसलो बाळाला घेऊन. आणि तिथं बी लगेच गेलं की बसलं की लगेच पटकीनं बाहेर निघा, जेंट्स पटकीनं बाहेर निघा म्हणलं की मग आपलं निघावं लागतंय. त्यांना तरी काय बोलून आपल्याला सरतंय का? आता मग आपलं पेशंट आहे तसंच इतर सर्वांचेच पेशंट आहे, ते सर्वांनाच ते आहे नियम म्हणल्यानंतर आपण उल्लंघन करून चालतंय का? त्याच्यामुळं आपलं पेशंट आहे म्हणल्यानंतर आपण बी जबाबदारी घेतली पाहिजे. आपलं आपण यायचं बाहेर, त्यांना काय बोलत बसायचं आणि काय नाही करायचं. तर कोणी इथं बसलो या, जायचंय मला अजून आतमध्ये. आता सात साडेसात वाजत आल्या. बघू डॉक्टर एकदा अजून डॉक्टरला विचारतो तिला काय द्यायचंय की खायला काय करायचंय का. सकाळपासून व्हिडिओ तरी आहे का, नुसती पळापळ चालली माझी. एकच व्हिडिओ टाकलाय तेवढा मी, ती पण तिथं गेल्यानंतर. आली तिची आजी आता. आणि किती जरी केलं तरी अनुभव जरा ज्यादा असते ना.
म्हाताऱ्या माणसाला अनुभव जरा ज्यादा असतात, मग ते आपले करतात व्यवस्थित. लगे ग बसवायचं हे ते त्यांच्याकडेच असतंय लगे लेकराला कालवाई करायला लागले की. मोठा दवाखाना आहे, भरपूर अशी गर्दी राहते मित्रांनो. तालुक्याचा दवाखाना म्हणल्यावर काय बारका आहे आता, हे बघ केवढा आहे. लिपण बिपण आहे, पण नाही लिपणं मी गेलो अजून, नको म्हणलं. ती एकदाच आम्ही तिकडं पूनम ताईच्या इथं दहाच्या इथं त्यात अडकून बसलो होतो, त्यामुळे बॅच वाटतंय. चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.